हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? जे माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांच्यासाठी माझं नाव आहे गौरी आणि आज मी इतकी कमाल आणि टेस्टी रेसिपी बनवणार आहे. ती जितकी सुंदर दिसती तितकी जबरदस्त लागते. तुम्ही ब्रेकफास्टला खाऊ शकता आणि चार वाजता छोट्याशा भुकेसाठीही खाऊ शकता. चला तर मग सुरू करू. मी बनवला आहे methi vada किंवा तुम्ही मेथीची टिक्कीही म्हणू शकता. methi vada बनवण्यासाठी मी घेतली मेथी आणि ती मेथी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर बारीक चिरून घेतली. त्यानंतर कोथिंबीरही धुवून घेतली आणि तीसुद्धा बारीक चिरून घेतली. नंतर दोन कांदे घेतले आणि ते भजीमध्ये जसा कांदा टाकतो तसे उभे चिरून घेतले. एका भांड्यामध्ये चिरलेली मेथी टाकली, कोथिंबीर टाकली आणि कांदाही टाकला. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे पांढरं तीळ टाकलं. आता एक वाटीभर पोहे घेतले, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते भिजवले आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि ते बारीक केलेले पोहे देखील मेथीच्या भांड्यामध्ये टाकले. वड्यांसाठी लागणारं वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा लसूण, चार पाच हिरव्या मिरच्या, छोटं चम्मच हिंग, अर्धा छोटा चम्मच हळद, एक चमचा जिरी आणि एक चमचा धने हे सगळं टाकलं आणि तेही बारीक करून घेतलं. वाटलेलं वाटण देखील त्या बाकी मिश्रणात टाकलं आणि त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखटही टाकलं. आता त्यामध्ये माझ्याकडे एक मोठा चमचा आहे, त्याने मोजून मी पाच चमचा बेसन पीठ टाकलं आणि चवीपुरतं मीठही टाकलं.
त्यानंतर हे सगळं मी हाताने मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये जराही पाणी टाकण्याची गरज नाही, कारण भाजीला जे पाणी असतं किंवा वाटणात जे पाणी होतं त्यानेच ते व्यवस्थित झालं. माझं वड्याचं पीठ रेडी झालं आहे. आता मी वडे बनवायला घेणार आहे. तर त्यासाठी मी हाताला थोडंसं तेल लावलं आणि मग त्याचे गोल गोल वडे बनवून घेतले. वडे डीप फ्राय करायचे आहे, त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि तेल गरम झालं की एक एक वडे सोडले आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतले. अशा प्रकारे मी बनवलेले वडे सर्व करण्यासाठी रेडी आहेत. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. Bye bye.